आपण बघतोय ही थेट दृश्य. मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयाबाहेर पोलिसांनी मोठा बंदोबस्त लावलेला आहे. संध्याकाळी भारतीय जनता युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या मुंबईतील प्रदेश कार्यालयावर हल्ला केला. त्यावर काँग्रेसच्या नेत्यांनी तीव्र प्रतिक्रिया देत जशास तसं उत्तर देण्याचा इशारा दिला होता आणि त्यामुळे mumbai पोलीस अलर्ट मोडवर आलेले आहेत. भाजप प्रदेश कार्यालय तसंच वसंत स्मृती कार्यालयाबाहेर बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. आपण बघतोय भाजप कार्यालयाबाहेर मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. भाजप कार्यकर्त्यांनी, भाजप युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये मोठा राडा घातलेला होता आणि त्यानंतर काँग्रेसनं जशास तसं उत्तर देण्याचा इशारा दिला होता आणि त्यामुळे आता भाजप कार्यालयाबाहेर बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. ही थेट दृश्य आपण बघतोय. पोलिसांचा बंदोबस्त आहे. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना बाजूला करताना आपल्याला हे सगळे पोलीस प्रशासनाचे कर्मचारी दिसतात. अधिक माहितीसाठी जाऊया थेट घटनास्थळी. आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. मनोज,
आझाद मैदान पोलीस स्टेशन समोर हे सगळे भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत ते जमा झाले होते. ज्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस कार्यालयावर हल्ला केला होता त्यानंतर त्यांना मेडिकलसाठी घेऊन गेलेले आहेत आणि आता त्यांना थोड्याच वेळात आझाद मैदान पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात येणार आहे. आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी दोन्ही पक्षाचे म्हणजे काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जे मोठ्या प्रमाणात जमा झालेले आहेत. या ठिकाणी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजीला सुरुवात केली होती, त्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा घोषणाबाजीला सुरुवात केली होती आणि या ठिकाणी कुठेही वाद होऊ नये म्हणून पोलिसांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना जे आहे ते त्यांच्या कार्यालयाकडे पाठवलं आहे. तर भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते होते पोलीस स्टेशनच्या समोर, त्यांना सुद्धा दूर केलेलं आहे. काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की यांनी आमच्या संघटनेच्या विरोधात जी घोषणाबाजी केली त्या विरोधात आमची तक्रार आहे ती लिहून घ्या असं म्हणत आहेत आणि पोलीस म्हणतात की ज्यांना तक्रार द्यायची असेल त्यांनी यावं, परंतु हे घोषणाबाजी करत असताना त्यांना दूर सुद्धा करण्यात आलेलं आहे. म्हणजे mumbai महापालिकेचं जे कार्यालय आहे त्याच्या सुद्धा दूरपर्यंत त्यांना करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी कुठे अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. ज्यावेळेस हे कार्यकर्ते येतील त्यावेळेस दोन्ही बाजूनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी होण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच हा पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे.
अगदी मनोज, या सगळ्या संदर्भातले अपडेट घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.